दरम्यान मुंबईमध्ये सहकार भवनाची नेमकी गरज का आहे हे आमदार प्रवीण दरेकर यांनी विशद करून सांगितलंय.
महाराष्ट्राचा विकास विशेषतः ग्रामीण भागाचा आहे, सहकाराच्या ताकदीवर झाला, सहकारातून झाला. मग अशा वेळेला मुंबई शहरामध्ये या सहकार चळवळीला एकत्रित करावं, एक त्यांना प्लॅटफॉर्म द्यावा आणि सहकार चळवळीला ताकद देणारे उपक्रम, योजना मार्गदर्शक स्वरूपात व्हाव्यात याकरता हे सहकार भवन आम्ही निर्मित करणार आहोत. आणि महाराष्ट्र हा तर सहकाराचा मूळ विभाग आहे, राज्य आहे आणि त्याच्यामुळं मुंबई देशाची आर्थिक राजधानी असताना या महाराष्ट्राचा सहकार या सहकार भवनाच्या माध्यमातून ऊर्जितावस्था किंवा सशक्त करायला प्रेरणा आणि ताकद देणारा प्रकल्प होईल.